श्री स्वामी समर्थ. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात आषाढ अमावस्याचे खूप विशेष महत्त्व आहे. पूर्वजांना समर्पित ही तिथी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्याला येते. यंदा आषाढ अमावस्या तिथीला सुरुवात होईल गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 रोजी पहाटे 2 वाजून 28 मिनिटांनी आणि ही तिथी समाप्त होईल शुक्रवारी दिनांक 25 जुलै 2025 रोजी दुपारी 12:40 मिनिटांनी. ज्योतिषशास्त्रात अमावस्याला रिक्त तिथी म्हणतात, म्हणजे या तिथीला केलेले कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. पूर्वजांना देवासारखे मानले जाते. प्रत्येक शुभ कार्यात, अगदी लग्नाच्या वेळीही त्यांचे आवाहन केले जाते. ज्या घरात पूर्वज आनंदी असतात, त्या घरात सुख आणि संपत्तीची भरभराटी होते. ज्या लोकांच्या पूर्वजांना समाधान नाही, त्यांचे आत्मा मोक्ष मिळवू शकत नाहीत. त्यांच्या घरात संघर्ष, वाद, आर्थिक आणि शारीरिक समस्या अशा विविध प्रकारच्या समस्या उद्भवतात. कुंडलीतही पितृदोष असल्यास ही समस्या अधिक गंभीर होते. आषाढ अमावस्याला पवित्र नदीत स्नान करणे, दान करणे आणि पूजा करणे खूप शुभ मानले जाते. याचबरोबर या दिवशी पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय आणि तोडगे देखील शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. हे उपाय कोणते आहेत हे आता आपण जाणून घेऊया. अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर प्रथम 2 चमचे गंगाजल बादलीत टाका आणि नंतर त्यात आंघोळीचे पाणी घाला. त्या पाण्याने स्नान करा. त्यानंतर तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण करा. तुमच्या पूर्वजांचे फोटो स्वच्छ करा आणि फोटोंना फुले आणि हार अर्पण करा. राहू काळाच्या वेळी कावळा, पक्षी, गाय, कुत्रा यांना रोटी खाऊ घाला आणि भगवान विष्णू, शिवांची पूजा करा. जर पितृदोष असेल तर तुम्ही आयुष्यातील समस्या आणि अडथळ्यांना त्रस्त होणारच. यासाठी आषाढ अमावस्या एखाद्या अशा ठिकाणी जा जिथे माणसाची जास्त वर्दळ नसेल. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि तिथून काही अन्नपदार्थ ठेवा. त्यानंतर घरी या. येताना चुकूनही मागे वळून पाहू नका. असे केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळेल, तुमचे नशीब बदलेल आणि करिअरमध्ये यशाचे नवीन मार्ग उघडतील. अमावस्येच्या रात्री घराच्या दक्षिण दिशेला काळे तीळ ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात. रात्री पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने देखील पितरांना शांती मिळते.
आषाढ अमावस्येचा दिवस पूर्वजांना समर्पित असल्याने पितृदोष दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय करा. सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर एक लोटा पाणी घेऊन त्यात थोडेसे दूध मिसळा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि दूध मिश्रित पाणी झाडाला अर्पण करा. पिंपळाला 7 वेळा परिक्रमा करा. परिक्रमा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. एक पानावर 5 वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई ठेवून ते पान झाडाखाली ठेवा. पितरांचे ध्यान करा आणि पितृदोष दूर करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील समस्या नक्कीच कमी होतील. जर तुम्ही शनीच्या कोपाचा सामना करत असाल किंवा पैशाच्या कमतरतेमुळे त्रस्त असेल तर तुम्ही या आषाढ अमावस्येला खालीलपैकी कोणताही एक उपाय करू शकतात. जर तुम्हाला शनी आणि राहूचा कोप सुरू असेल तर तुम्ही 1 किंवा 1 किलो 25 किलो कोळसा खरेदी करा. हा कोळसा फक्त लाकडाचा असावा. नंतर तो कोळसा वाहत्या पाण्यात किंवा नदीत प्रवाहित करा. यामुळे तुम्हाला शनी आणि राहूच्या कोपापासून मुक्तता मिळेल आणि जीवनातील समस्या दूर होऊ लागतील. जर तुम्हाला पैशाची कमतरता भासत असेल तर आषाढ अमावस्येच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली स्नान करा. नंतर एखाद्या ब्राह्मणाला खीर खाऊ घाला. यामुळे शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होईल आणि संपत्ती देखील वाढ होईल. आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातील शमीचे एक रोप लावा आणि त्याची नियमित पूजा करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्याचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहतात. याबरोबर तुम्ही काही फळ देणारी रोपे देखील या दिवशी लावू शकतात. यामुळे जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख आणि समृद्धी राहते. आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करून जवळच्या शिवमंदिरात जा. शिवलिंगाची विधीनुसार पूजा करून सफेद फुलं अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर होतात आणि अकाली मृत्यूचे भयही दूर होतात आणि भगवान शिवाचे आशीर्वाद देखील मिळतात. आषाढ अमावस्येच्या दिवशी किमान 11 किंवा 21 शनी स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुम्हाला शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. तसेच जीवनात सुख समृद्धी येईल आणि घरातील वातावरणही प्रसन्न राहतील. जर तुमच्या कुंडलीतील शनी अशुभ स्थानी असेल तर आषाढ अमावस्येला थोडे गव्हाचे पीठ भाजून त्यात साखर मिसळा. एक नारळ फोडून नारळाचा वरचा भाग वेगळा करा. फोडलेले नारळामध्ये हे पीठ भरा आणि नारळाच्या वस्तूच्या तुकड्याने ते अशा प्रकारच्या झाका की त्याचा वरचा भाग थोडासा उघडा राहील. यानंतर नारळाला काळा धागा किंवा मौलीचा धागा गुंडाळा.
यानंतर हा नारळ झाडाखाली मातीत अशा प्रकारे पुरा की त्याचा उघडा भाग थोडा वर राहील. मुंग्यांना या नारळातील पीठ आणि साखर खाता राहता येईल. यामुळे शनीचे आशीर्वाद तुमच्यावर राहतात आणि शनीच्या अशुभ प्रभावापासून देखील मुक्तता मिळते. अमावस्या तिथीने प्रत्येकाने पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी काही उपाय केले पाहिजेत. म्हणून या आषाढ अमावस्येला वरीलपैकी तुम्हाला जो उपाय करणे शक्य असेल तो उपाय नक्की करा.